नमस्कार मित्रांनो, laxmichya Pavlani या मालिकेच्या बावीस जूनच्या जबरदस्त ट्विस्टमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींचा उलगडा झालेला दिसणार आहे. त्यात मेन म्हणजेच की जी राहुलने हिऱ्याची रिसीट लपवलेली होती त्याचं C C T V footage कलाने शोधून काढलेलं असतं आणि त्याच सी सी टी व्ही फुटेजद्वारे अद्वैत निर्दोष आहे हे सिद्ध केलेलं असतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, ज्या प्रकरणामध्ये सरोज कलाला अडकू पाहत होती, म्हणजेच अद्वैत आणि कलामध्ये गैरसमज निर्माण करू पाहत होती, अशी सरोज मात्र आता कलाच्या या चांगुलपणाला ओळखणार असते. आणि कलाच्या या चांगुलपणाला ओळखतच कलाने ज्या पद्धतीने अद्वैतला निर्दोष सिद्ध केलेला आहे, खूप काही कष्ट करून तिने अद्वैतची निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि त्यामुळे सरोज मात्र आता मानानेच कलाला घरात घेणार असते. ह्या सगळ्या गोष्टी होण्यामागे किंवा हे सगळं घडून आणण्यामागे, हे सगळं काही करताना कलाला खूप काही कष्ट घ्यावे लागलेले असतात आणि त्यासोबतच त्यासाठी तिला काय काय करावं लागलेलं असतं हे आपण सविस्तर पाहूयात. तर प्रेक्षकांनो, ट्विस्ट खूपच जास्त मजेदार असणार आहे आणि तेवढाच तो रंजकसुद्धा असणार आहे. चला मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर होतं काय प्रेक्षकांनो, आपल्याला माहीतच आहे कला आणि त्यासोबतच अद्वैतचं नातं आता हळूहळू फुलू लागलेलं असतं. पण हे नातं फुलत असताना मात्र इथे सरोजनी काही गोष्टी करण्याचं ठरवलेलं असतं आणि त्याच गोष्टीचा फायदा इथे आपल्या राहुलने घेतलेला असतो. आता राहुलने कसा फायदा घेतलेला आहे तर हिऱ्यांची अफरातफरी किंवा फेरबदल केलेला असतो, हिरे एक्सचेंज केलेले असतात असंही आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळेच खोट्या हिऱ्यांचा तुम्ही बिझनेस करत असल्याची केस अद्वैतवरती आलेली असते हे आपण पाहिलेलं आहे. आणि जेव्हा अद्वैतला कोर्टामध्ये आणलं जातं तेव्हा बरेच असे काही लोकं असतात ज्या लोकांनी अद्वैतच्या बाबतीत साक्ष दिलेली असते आणि अद्वैतच्या बाबतीत साक्ष दिल्यानंतर मात्र इथे आणखी काही पुरावे लागणार असतात जेणेकरून अद्वैत हा किमान बेलवर तरी सुटेल. त्यामुळे आता इथे कलाने जीवाचं रान करत जयंत काकाला तिथे हजर केलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, होतं काय तर आता सहा महिन्याचं यांचं काउन्सिलिंग सुरू असतं. अद्वैत आणि कलाला खरं तर घटस्फोट घ्यायचा असतो आणि घटस्फोट घेत असताना मात्र आबा आणि संगीता याचे खरे मेन सूत्रधार असतात. खरं तर त्या दोघांना सुद्धा एकत्रच ठेवायचं असतं, पण आता बऱ्याच काही गोष्टी असतात त्यामुळे हे वेगळं होणं पसंत करतात. पण काउन्सलर मात्र त्यांना अगदीच इंटरेस्टिंग भेटलेला असतो. काउन्सलरने दोघांना सहा महिने एकत्र राहण्यासाठी सांगितलेलं असतं आणि ह्या सहा महिन्यात मी तुम्हाला वेगवेगळे गेम देणार आहे, वेगवेगळे टास्क देणार आहे, ते तुम्ही सगळे टास्क करायचे आहेत. आता त्याचाच एक भाग होता कॉफी डेट आणि कॉफी डेट कुठे बाहेर नाही तर घरातच क-, अद्वैतने अरेंज केलेली असते. आता रात्रभर अद्वैत हा कलाच्या खोलीमध्ये झोपला ही गोष्ट मात्र आपल्या सरोजला हजमच होत नसते. त्यामुळे सरोज म्हणत असते आता त्यांचा उद्याचा टास्क काय आहे तर एकमेकांची कामे एकमेकांना करायची आहेत. अद्वैतचं काम कला आणि कलाचं काम अद्वैत. मग यापेक्षा कलाला वाईट ठरवणं, चुकीचं ठरवणं वेगळा चान्स असूच शकत नाही. म्हणजेच आज सारडांना हिऱ्यांची जी काही ऑर्डर द्यायची आहे त्यामध्ये जर मी काही गोंधळ थोडासा घातला तर मात्र अद्वैत आणि कलाच्या नात्यामध्ये आणखी थोडंसं वादळ येईल, दोघांच्या मध्ये गैरसमज निर्माण होईल आणि हाच गैरसमज जर निर्माण झाला तर अद्वैत पुन्हा एकदा कलाशी चिडेल असं सरोजने ठरवलेलं असतं. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा सरोज तिच्यासोबत चांगलंच वागत असते. त्यामुळे कलाला खरं तर थोडासा डाऊट येत असतो. पण आता किती नाही म्हटलं तरीसुद्धा सरोज अद्वैतच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहे हे तिला माहिती असतं. आणि आता इकडे दोघांची कामे एक्सचेंज झाल्याच्यानंतर अद्वैत आज दिवसभर घरी थांबणार असतो तर कला आज त्याचं काम इथे ऑफिसमध्ये जाऊन करत असते. आता खरं तर इन डिटेल्स पाहता कलाला ह्या सगळ्या गोष्टी अद्वैतच्या जागी उभं राहून थोडंसं कठीण जात असतं. आता तिच्या हाताखालचे किंवा अद्वैतच्या हाताखालचे रोजची रेग्युलरची माणसं तिला व्यवस्थित काम समजावून सांगत असतात. पण प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी होत असते की आता इथे सरोजच मेन सूत्रधार आहे आणि सरोज आता कलाच्या विरोधात जाऊन ह्या गोष्टी करत आहे आणि तेव्हाच मात्र याच गोष्टीचा फायदा आपल्या राहुलने घेतलेला असतो. आणि राहुलने ह्या सर्व गोष्टींचा फायदा घेऊन जेव्हा ती ऑर्डर सारडांकडे जात असते तेव्हाच मात्र इथे मध्येच ती ऑर्डर एक्सचेंज होत असते. आता ह्या ती यामध्ये तर सरोजचा काही तिचा गेम नसतो, तिचा कुठला प्लॅन नसतो, तिनं अगदीच थोडक्यात आवरलेलं असतं. पण हे मात्र अद्वैतच्या जीवाशी बेतलेलं असतं किंवा अद्वैतला अटक होण्यापर्यंत हे प्रकरण जाऊन पोहोचलेलं असतं. आता मात्र जेव्हा हे हिऱ्यांचं एवढं मोठं प्रकरण होतं तेव्हा आता राहुल तिथेच ऑफिसमध्ये असतो आणि राहुलने ह्या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं आणि राहुल म्हणत असतो, आयतीच मला संधी साधून आलेली आहे, त्यामुळे ह्या संधीचं सोनं मी करून घेणार आहे. एवढे दिवस मामी माझ्या कधीही पुढ्यात नव्हती किंवा माझ्या बाजूनी कधीही नव्हती, पण आज मात्र ती माझ्या बाजूने आहे असंच मला का वाटत आहे आणि ह्याच संधीचा मी इथे फायदा करून घेणार आहे. म्हणूनच राहुलने पुढचा सगळा काही डाव व्यवस्थित रचलेला असतो आणि पुढचा व्यवस्थित सगळा डाव रचून त्याने एक एक पाऊल शिताफीने टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो.
आता प्रेक्षकांना थोडक्यात काय, तर जेव्हा तो हिरे गौरवकडे नेऊन सोपवतो आणि जे सारडांना दागिने द्यायचे असतात त्यामध्ये डुप्लिकेट हिरे आणि डुप्लिकेट गोल्ड ॲडिशन करून ती डिलिव्हरी होत असते. आता जेव्हा ती डिलिव्हरी होते तेव्हा सारडा हे व्यक्तिमत्व किंवा सारडा हे खूप मोठे बिझनेसमॅन आहेत आणि त्यामुळे त्यांच्या ही गोष्ट लक्षात येते. आता त्यांनी कुठलीही चौकशी न करता पोलीस स्टेशनमध्ये फोन करून अशी अशी आमची एवढ्या एवढ्या हिऱ्यांच्या ऑर्डरची फसवणूक झालेली आहे आणि ते सुद्धा अद्वैतकडून म्हणजे चांदेकर ज्वेलर्समधून, त्यामुळे अद्वैतला घेऊन गेलेले असतात. पण मात्र घेऊन गेल्याच्या नंतर ह्या सगळ्यांच्या मागे कोण आहे हे कलाला शोधून काढायचं असतं आणि कला स्वतःच्या मनाशी म्हणत असते, नाही मी एवढ्यावर शांत बसणार नाही, जरी मी अद्वैतला बेलवर सोडवलं असलं तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींच्या मागे सूत्रधार कोण आहे हे मी शोधून काढणारच, असं तिनं ठरवलेलं असतं. आता शोधून काढणार म्हणजे काय, तर नेमकं काय काय करणार आहे ती, त्याबद्दल काही पुरावे मिळतात का, कोणाचे कॉन्टॅक्ट होत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी. आणि तिला असे दोन क्ल्यू मिळालेले असतात आणि ते दोन क्ल्यू म्हणजेच प्रेक्षकांनो, तर जी काही रिसीट इथे त्या लॉन्ड्रीवाल्याच्या कपड्यामधून खाली पडलेली असते ती रिसीट एक मेन असते आणि त्याच्यानंतर ही रिसीट एवढा पाहून राहुल का घाबरलाय, ही रिसीट तर कपड्यातून खाली पडलेली आहे, मग आता काय करायचं. आणि त्याचवेळी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, आता कला राहुलवर तेव्हापासून लक्ष ठेवून असते. तिला आता राहुलचं सगळं काही चेक करायचं असतं, त्याची डायरी असो, त्याचबरोबर त्याचं वॉलेट असो, त्याचा फोन असो, ह्या सगळ्या गोष्टी, तो कुठे जातो, काय करतो, हे सगळं सगळं काही इथे त्याला चेक करायचं असतं. आता राहुल मात्र ऑफिसमध्ये निघालेला असतो आणि तेव्हाच कला त्याचा पाठलाग करत असते आणि पाठलाग करणारी कला मात्र त्याच्या निदर्शनास येते. तिला त्याला वाटतं आता कला माझा पाठलाग करत आहे म्हणून तो युटर्न घेऊन परत पुन्हा घरी येऊन थांबत असतो. पण प्रेक्षकांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कला एवढ्यावर थांबत नाही. एकतर तिला ती रिसीट मिळालेली असते आणि दोन नंबरचा पुरावा म्हणजेच की जो राहुल आहे तो कुठेतरी निघालेला आहे. तो नेमका कुठे निघाला आहे, काय करत आहे आणि त्याचबरोबर आता मी बाहेर पडलीच आहे ना, तर मग मी ऑफिसमध्ये जाते, तिथे गेल्याच्यानंतर C C T V footage मी चेक करते, त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये मला नक्कीच काहीतरी मिळेल असा विश्वास कलाला असतो. म्हणूनच कला लगेचच चांदेकर ज्वेलर्समध्ये जात असते आणि जेव्हा कला चांदेकर ज्वेलर्समध्ये जाते तेव्हा ती सुरुवातीला राहुलची केबिन चेक करत असते. प्रेक्षकांनो, हा राहुल एवढा वेंधळा आहे ना की एकतर रिसीट आता कलाच्या हाती सापडलेली असते, त्या रिसीटबद्दल त्याने तिला उडवाउडवीचं उत्तर दिलेलं असतं. पण आता जेव्हा ती सी सी टी व्ही फुटेजमध्ये पाहते तर तेव्हा मात्र राहुल बऱ्याचदा ऑफिसमध्ये चुकून आणि त्याचबरोबर लपून छपून येताना तिला त्या कॅमेऱ्यामध्ये किंवा त्या सी सी टी व्हीमध्ये दिसत असतं. आणि हे सगळं काही कला आता सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून पाहत असते. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा सारड्यांची ऑर्डर आता चांदेकरला मिळालेली होती, हे तर प्रकरण खूप अगोदरचं आहे, म्हणजे जेव्हा एक दिवसाची अदलाबदल झाली होती कला आणि अद्वैतची, त्याच्याही अगोदर यांनी सारडांचे दागिने बनवले होते. आणि तेव्हाच आता हा राहुल सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेला असतो. जेव्हा तो इथे आला होता तेव्हा मात्र त्यानं एक काम केलं होतं आणि ते म्हणजेच की जे काही वायफायचे कनेक्शन्स आहेत त्याने ते ऑफ करायचा प्रयत्न केलेला, ते सुद्धा तिला सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून दिसलेलं होतं. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जेव्हा तो आता इथे तिजोरीजवळ जातो आणि तिजोरीचा कोड त्यानं माहिती करून घेतलेला होता आणि ज्या तिजोरीमध्ये ओरिजिनल हिरे, ओरिजिनल गोल्ड ठेवलेलं असतं, तो ते एक्सचेंज करतानाचा खूप मोठा पुरावा इथे आता कला च्या हाती लागलेला असतो त्या सी सी टी व्ही फुटेजमार्फत. आणि आता प्रेक्षकांनो, खरं सांगायचं म्हटलं तर आता हे सगळं काही घरातलंच प्रकरण आहे आणि हे सगळे पुरावे सापडल्याच्या नंतर मात्र अद्वैतला थोडासा कलावर डाऊट येतो. तो म्हणत असतो, हिचं काय चाललंय नेमकं, ही एवढ्या टेन्शनमध्ये का आहे, ही माझ्यापासून नक्कीच काहीतरी लपवत आहे, पण काय लपवत आहे मला शोधलंच पाहिजे. असं म्हणूनच आता अद्वैतसुद्धा कलासोबत थोडंसं रूडली वागत असतो आणि तिच्यावर पाळत ठेवून असतो. आता जेव्हा कला इकडे पाहते की राहुलचा आणि तिजोरीचा काहीच संबंध नाही आहे, तरीसुद्धा हा राहुल एवढं सगळं काही करतोय, याला त्या रा तिजोरीचा कोडसुद्धा माहिती झालाय आणि खिशातले जे काही हिरे आहेत तो खिशातले हिरे त्यामध्ये ठेवतोय आणि त्यातले हिरे या काढून घेतोय. म्हणजेच ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे दुसरं तिसरं कोणीही नसून हा फक्त आणि फक्त राहुल आहे. ही गोष्ट मात्र आता कलाच्या नजरेत पडलेली असते आणि ह्याचं सगळं सगळं city C C T V footage ती सेव्ह करून स्वतःच्या मोबाईलमध्ये प्रेक्षकांनो ती घेत असते. आता मात्र राहुल घरी आलेलं तिला आठवत असतं आणि जेव्हा राहुल घरी आलेला असतो तेव्हा कला आणि त्याचबरोबर इथे आता अद्वैतसुद्धा आलेले असतात. आता दोघेसुद्धा आल्याच्या नंतर मात्र राहुल त्यांना खूप घाबरलेला दिसत असतो. आता मात्र कलाच्या लगेचच लक्षात येतं राहुल एवढा का घाबरला आहे हे तिला समजत असतं, पण ती आत्ताच काही बोलणार नसते, कारण हे सगळं काही ती अगोदर आबांना विश्वासात घेऊन सांगणार असते आणि आबांना विश्वासात घेऊन सांगितल्याच्या नंतर मात्र आबा रोहिणीकडे जातात. आबा रोहिणीकडे गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, अहो आबा काही काम होतं तर मी आले असते तुमच्याकड. तेव्हा ते बोलत असतात, रोहिणी मला कशाबद्दल बोलायचे, काय बोलायचे हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि तेव्हा रोहिणी म्हणत असते, काय झाले आबा, कशाबद्दल बोलायचं आहे, तू तुझ्या राहुलवर लक्ष देत नाहीयेस का, त्याने काय केलेलं आहे? चांदेकरांच्या आत्तापर्यंत माणसासोबत तो गेम खेळतच होता, पण आत्ता तर चांदेकरांच्या नावावर त्याने एवढी मोठी गदा आणलेली आहे. चांदेकरांचा नावाचाच त्यांनी इथे गैरवापर करून घेतलाय. त्यासोबतच चांदेकरांचं एवढं मोठं प्रस्थ आहे आणि त्याचंच त्यानं इथे नुकसान भरपाई करणे केलेलं, ते नाव खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं काही ते रोहिणीला बोलत असतात. पण आता प्रेक्षकांनो, खरं सांगायचं म्हणजे अद्वैत हा तापट डोक्याचा आहे आणि तेव्हा मात्र अद्वैतने कलावर बरीच पाळत ठेवलेली असते आणि त्यामुळे त्याच्या अशा काही गोष्टी हातात आलेल्या असतात जेणेकरून कलाने नक्कीच काहीतरी शोधून काढलेलं आहे. पण काय? आणि तेव्हाच मात्र आता कला बोलत असते, मला तुम्हा सर्वांशीच बोलायचं आहे, कारण ऑलरेडीच तिने आता आबांना विश्वासात घेऊन सगळं काही सांगितलेलं असतं. त्यामुळे आबा मात्र तिच्या आता खंबीरपणे पाठीशी उभे राहिलेले असतात. अद्वैतला तर अगोदरच डाऊट होता आणि तेव्हा मात्र कला म्हणत असते, जे काही इथे आपल्या अद्वैतला अटक झाली होती, अद्वैतवरती खोट्या हिऱ्यांची डिलिव्हरी केल्याचे जे काही आरोप इथे लागलेले होते आणि त्याबद्दलच मला तुम्हा सर्वांशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हा कला मात्र मोबाईलमध्ये जे C C T V footage असतं ते सगळं काही C C T V footage इथे दाखवण्याचं ती काम करत असते. तेव्हा मात्र इथे राहुल बोलत असतो, तुला काही वेड लागलंय का? तू असं हे सगळं माझ्यावर आरोप करू शकत नाहीस, तू मूर्ख आहेस का? त्यावर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कला म्हणत असते, मी पुराव्यानिशी काही एक बोलत नाहीये आणि जे काही आहे ते सगळं सगळं काही तुझ्यासमोर आहे असं म्हणता क्षणी आता अद्वैत म्हणत असतो, एक मिनिट, तिच्यासोबत बोलताना नीट आणि व्यवस्थितच बोलायचं, कारण तिने मला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याचसोबत तू काय काय केलेलं आहे, कशा पद्धतीने इथे हिऱ्यांची अदलाबदल केलेली आहेस, ऑफिसमध्ये खरे हिरे चोरलेले आहेस आणि त्यासोबत गौरवला तू ते हिरे देऊन खोटे हिरे मिळवलेले होते, हे सगळं सगळं आमच्यासमोर आलेलं आहे. त्याचसोबत हिऱ्यांच्या खऱ्या दागिन्यांची जी काही रिसीट आहे ती सुद्धा आमच्यासमोर आलेली आहे, त्यामुळे तू ह्या गोष्टी अजिबातच बोलू नकोस. आणि तेव्हा मात्र तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं काही करण्याची, असं म्हणूनच आता अद्वैतने जो राहुल आहे त्याच्यावरती मात्र हात उचललेला असतो आणि तेव्हा हात उचलल्याच्या नंतर मात्र रोहिणीचा जळफळाट झालेला असतो. हे सगळं सगळं काही ह्या कलामुळे झालेलं आहे, हिला तर मी सोडणारच नाही असं सुद्धा आता राहुल बोलत असतो. आणि तेव्हा मात्र आबाला खूप राग येत असतो राहुलचा की त्यानं एवढं सगळं काही केलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. आता मात्र चांदेकर राहुलला पोलिसांच्या हवाली करतात का किंवा आता त्याला घराबाहेर काढतील का, कारण आता राहुलच्या विरोधामध्ये कलाने खूप काही पुरावे दिलेले असतात आणि कलाने एवढे सगळे काही पुरावे दिल्याच्या नंतर मात्र अद्वैत तर आता निर्दोष, त्याची मुक्तता होणारच असते, पण त्यासोबतच घरचाच कुणीतरी कटकारस्थान करत आहे ही गोष्ट मात्र समोर आल्यानंतर आता काय होईल हे सुद्धा पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. कारण काही जरी झालं तरी सुद्धा राहुल जो आहे तो कुठेतरी चांदेकरांशी निगडीत आहे किंवा कनेक्ट आहे, त्यामुळे आता आबा त्याला काय शिक्षा देतात आणि त्याचसोबत रोहिणी स्वतः काही ॲक्शन घेते का हे पाहणं खूपच जास्त रंजकदार आणि रोमांचक असणार आहे. कारण प्रेक्षकांनो, आता मात्र सरोजला कला काय आहे ही गोष्ट समजलेली असते आणि तेव्हाच मात्र आता खरा सूत्रधार दुसरा तिसरा कोणीही नसून राहुल आहे हे सगळं समोर आणलेलं असतं. आणि त्याचबरोबर आता मात्र सरोज आता कलाला थाटातच घरामध्ये मानाने घेण्याचं कामसुद्धा ती करणार असते, कारण आता कला आउट हाऊसमध्ये राहत असते. आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की जे काही कला आणि अद्वैतच्या नात्याला सहा महिने दिलेले असतात ते सहा महिने नसून आता साता जन्मासाठी कला अद्वैतसाठी वटपौर्णिमेची पूजासुद्धा करणार असते. असा हा धमाकेदार ट्विस्ट तुम्हाला बावीस जूनच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याकरिता तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एक.